नमस्कार मित्रो, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. मी वैद्य हर्षवर्धन रामदास दाभेराव, श्री विश्वराज सुपर स्पेशालिटी पंचकर्म चिकित्सालय, जालना. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण वेगवेगळ्या विषयांबद्दल नक्कीच आवर्जून चांगली माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या अनुषंगाने आशा बाळगतो की या ठिकाणी तुम्हाला नक्कीच या व्हिडिओची मदत होती आहे आणि नक्कीच जे आहे की बाबा तुमच्या जनमानसांमधले आयुर्वेदाबद्दलचे जे गैरसमज आहे ते नक्कीच या ठिकाणी दूर होण्यासाठी एक खारुताईचा का वाटा होईना, या ठिकाणी एक मुंगीचा वाटा आपण म्हणूयात, हा नक्कीच या उक्तीने जर तुम्हाला फायदा होत असेल तर नक्कीच फार आयुर्वेदासाठी हे चांगली गोष्ट. बघा मित्रांनो, या ठिकाणी आज आपण जाणून घेऊयात दालचिनी. दालचिनी अर्थातच की सगळ्यांना तुम्हाला माहीतच असेल, प्रत्येक व्यंजनांमध्ये आजकाल आपण प्रत्येक मसाल्यांमध्ये आपण आवर्जूनही बघतो. बघा मित्रांनो, दालचिनी म्हणजे काय की या ठिकाणी आपल्याला लगेच डोळ्यासमोर येतो तो म्हणजे मसाला. बघा मित्रांनो, मसाल्याच्या मसाल्यामध्ये जे आहे की आवर्जून वापरला जाणारा हा एक घटक आहे. मसाल्यात वापरला जाणारा एक पदार्थ म्हणून देखील याची एक वेगळीच प्रसिद्धी आहे की अर्थातच की हा एक प्रसिद्ध असा दालचिनी म्हणून हा एक पदार्थ आहे की जो की फार असा प्रसिद्ध मसाल्यांमध्ये आहे. बघा मित्रांनो, या दालचिनीचे जे आहे मसाल्या व्यतिरिक्त देखील फार औषधी गुणधर्म असे आहेत. बघा मित्रांनो, औषधी गुणधर्म युक्त द्रव्य याला या ठिकाणी म्हटलं जातं. यामध्ये असणारे सुगंधी तेल जे आहे की हे भूक वाढवणारे, त्याचबरोबर अन्नाला जे आहे की रुची प्राप्त करून देणारे असते. यासाठी आपण आवर्जून याला अजीर्णासारख्या रोगांमध्ये किंवा अजीर्णांच्या रुग्णांमध्ये आपण याचा वापर फार चांगल्या पद्धतीने या ठिकाणी करतो. बघा मित्रांनो, पण याहीपेक्षा दालचिनीचा उपयोग अधिक होतो तो कशासाठी, तर बघा या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला आवर्जून सांगेल की बाबा श्वसन विकारांसाठी. बघा मित्रांनो, ज्या पण व्यक्तींना दम्याचा त्रास आहे, श्वसनाचा त्रास आहे, ॲलर्जिक रायनायटिस आहे, बऱ्याचशा लोकांना श्वसनाचे बरेचसे विकार आहेत, या रुग्णांमध्ये देखील दालचिनी ही अतिशय चमत्कारिक अशी गुणधर्म त्या म्हणजे फार अशी चमत्कारिक एक द्रव्य या ठिकाणी नक्कीच ठरेल. बघा मित्रांनो, या ठिकाणी जे आहे की दालचिनी जी आहे की दालचिनी याला आपण काय म्हणतो की बाबा ऑइल ऑफ सिनेमन. बघा मित्रांनो, यामध्ये सिनेमिक ॲसिड नावाचा जो घटक असतो तो क्षयविरोधी, अर्थातच काय की अँटीट्युबरक्युलर म्हणून कार्यकारी ठरतो. राजयक्ष्मात असणारा ताप, तसंच खोकला, बऱ्याचशा याच्यामध्ये आपण बघितलं असेल डांग्या खोकला, मुदतीचा ताप, तसेच की बऱ्याच दिवसांपासून होणारा खोकला इत्यादी लक्षणांपासून मुक्तता मिळवण्यासाठी दालचिनीचा उपयोग हा फार चांगल्या पद्धतीने आपण नक्कीच या ठिकाणी करून घेऊ शकतो. बघा मित्रांनो, फार छोटे छोटे आणि फार सिंपल असे घरगुती करण्यासारखे उपाय जे आहेत या ठिकाणी नक्कीच तुम्हाला मी सांगतो. बघा मित्रांनो, श्वसन विकार म्हणजे या ठिकाणी खोकला देखील आला, तसेच सर्दीचे देखील बऱ्याचशा त्रासांमध्ये देखील आला. आणि बघा मित्रांनो, याचा अजून एक उपयोग म्हणजे काय या ठिकाणी नक्कीच तुम्हाला आवर्जून सांगेल की ज्या व्यक्तींना व्यसन सोडवायचं आहे, आता आपण या ठिकाणी बघितलं असेल तंबाखू, त्याचबरोबर सिगारेट, जे पण काही बाकीचे जे व्यसन आहेत की बाबा विडी वगैरे, पान मसाला, पुडी वगैरे जे पण खातात आजकाल, तर त्याच्या व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी देखील हा दालचिनी या ठिकाणी आपल्याला उपयुक्त ठरू शकतो. बघा मित्रांनो, या ठिकाणी आवर्जून तुम्हाला सांगेल, ज्या व्यक्तींना फार तलप येते, जोपर्यंत बघा आपण बघितलं असेल तलप आल्याशिवाय कुठलाच व्यक्ती जो आहे की तंबाखू, सिगारेट किंवा बाकीच्या जे व्यसन आहेत तो करत नाही.
बघा मित्रांनो, या ठिकाणी आजचा आपला तो विषय नाही आहे, फक्त एक दालचिनीचा एक विषय निघाला आहे म्हणून या ठिकाणी तुम्हाला आवर्जून ही माहिती द्यावी असं मला वाटलंय, म्हणून मी आज आवर्जून तुम्हाला ही गोष्ट सांगतोय. बघा मित्रांनो, फार तलप आली असल्यास किंवा तंबाखू वगैरे सिगारेटची वगैरे तलप आली असल्यास नक्कीच दालचिनीचा जो थोडासा जो तुकडा आहे तो तोडून नक्कीच तुम्ही तुमच्या जिभेखाली ठेवावा किंवा तोंडामध्ये ठेवून त्याला थोडा वेळ थोडा वेळ चघळत राहावं. बघा मित्रांनो, अतिशय चांगल्या आणि सोप्या पद्धतीने तुमचे व्यसन देखील या ठिकाणी दूर होईल. नक्कीच आवर्जून वापर करून बघा व नक्कीच आवडल्यास व्हिडिओला लाईक तसेच शेअर व कमेंट करायला मात्र या ठिकाणी विसरू नका. आणि हो मित्रांनो, आवर्जून चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मित्रांनो, अजून एक छोटासा उपाय या ठिकाणी तुम्हाला सांगायचा राहिला. ज्या व्यक्तींना वजन कमी करायचं आहे, अर्थातच बेली फॅट ज्याला कमी करायचं आहे, त्या रुग्णांनी किंवा त्या रुग्णमित्रांनी देखील आवर्जून दालचिनीचा उपयोग या ठिकाणी तुम्ही चघळण्यासाठी अर्थातच स्वॉलो करण्यासाठी तुम्ही नक्कीच या ठिकाणी वापरा. नक्कीच तुम्हाला चांगला रिझल्ट या ठिकाणी बघायला मिळेल. बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास पुन्हा एकदा तुम्हाला सांगणार राहील की व्हिडिओला लाईक तसेच चॅनलला सबस्क्राईब व शेअर करायला मात्र विसरू नका. चला नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात नवीन विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली.